धन्यवाद महाराज. आज खरोखर आमच्या वाढदिवसाला एका फोनवर आपण आमची तारीख स्वीकारली, आमंत्रणाचा स्वीकार केला, त्याबद्दल आपले मानावे तेवढे आमच्या गावाकडून आपले मनापासून आभार आहे. आणि कार्यक्रमही व्यवस्थित गावाला, पोराला, लहान पोराला, महिलांना पाहिजे आवडन असा आपण सादर केला, त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा आपले मनापासून आभार. पुन्हा आपल्या सगळ्यांचे, आपल्या सगळ्या टीमचे आम्ही मनापासून आभार मानतो. आपल्या कोणी महाराष्ट्रात अशीच जनजागृती हो, पर्यावरण असन, राहणीमान असन, खाणं पिणं असन, घरातलं कुटुंबाचं वागणं असन, याच्यावर आपण जे प्रबोधन करता ते अगदी वाखाणण्यासारखं आहे. आणि तेही भारुडाच्या रूपातून, म्हणजे नाथ महाराजाच्या आठवणीतून, संतांच्या विचारातून आपण करता. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आहे.
बुरगुंड या शब्दाचा अर्थ महाराज म्हणतात तुला भगवंताच्या प्राप्तीचं, भगवंताच्या अवताराचं तुला ज्ञान होईल. ज्ञान नावाचा बुरगुंडा व्हायला होतो म्हणून सांगतात. कारण माणसाच्या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ते म्हणजे ज्ञान आहे. आणि ज्ञान असलं पाहिजे दादांनो. ज्याच्याकडे ज्ञान नाही अशी माणसं जिवंत असून मेल्यासारखी असतात. नवे नवे अशी माणसं दगडासारखी असतात. म्हणून ज्ञान महत्वाचं आहे. कारण आजकाल लोक गुणवान आणि ज्ञानवान माणसाच्या पाया पडतात, धनवान माणसाच्या पाया पडत नाहीत दादांनो. कारण याला उदाहरण आहे आपले भास्करराव पेरे पाटील. उदाहरण आहे का त्यांच्याकडे पैसा म्हणून लोक येतात का त्यांच्याकडे गुण आहे? त्यांच्याकडे गुण आहे, त्यांच्याकडे ज्ञान आहे दादांनो. हो, मी तर असं म्हणेल, मी नेहमी एक वाक्य बरं का साहेबांवरच मी ते वाक्य मी जोडलं होतं, तुमचा जगामध्ये डंका वाजवण्याकरता किंवा डंका वाजण्याकरता तुम्ही राष्ट्रपतीच असले पाहिजे किंवा पंतप्रधानच असले पाहिजे किंवा मुख्यमंत्रीच असले पाहिजे असा नियम नाही किंवा अशी अट नाही. बघ, तुम्ही साधेतले साधे सरपंच असू द्या तरी देखील तुमचा डंका जगात गाजू शकतो. पण त्यासाठी तुमच्या कामामध्ये इमानदारी असली पाहिजे, इमानदारी असली पाहिजे. भास्करराव पेरे पाटलांच्या लय नावात पावर हाय. अहो भास्करराव पेरे पाटलांच्या लय कामात पावर हाय. वा, अरे नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही.
दादा जगातला एकमेव सरपंच असा आहे की जो बावीस देश फिरलाय दादांनो. जगातला एकमेव सरपंच ते म्हणजे आपले भास्करराव पेरे पाटील आहेत. आणि इथं आल्यानंतर मी थोडस फिरलो, असा कोणताच पुरस्कार नाही, अशी कोणती ट्रॉफी नाही की जी तुमच्या मला ग्रामपंचायतमध्ये पाहायला भेटली नाही दादांनो. असा कुठलाच पुरस्कार राहिला नसून दोन वेळा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, एक वेळ अब्दुल कलाम यांच्या हस्ते, बरोबर, आणि एक वेळ एकदा प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते. किती मोठी हस्ती दादांनो, आणि ती हस्ती आपल्या गावामध्ये जन्माला आली, किती मोठं भाग्याचं गाव आहे. म्हणून नाद करायचा नाही र पाटलांचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही र पाटलांचा, नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही.
विकासाची पताका हाती कधी पाहिल्या नाही हो जाती, विकासाची पताका हाती कधी पाहिल्या नाही हो जाती, कष्ट करून दिवस राती जपली विश्वासाची नाती, कष्ट करून दिवस राती जपली विश्वासाची नाती. माझ्याकडे बघून शिट्या मारताय काय? आमच्या पेरे पाटलांची सर कोणाला येणार नाही, आमच्या पेरे पाटलांची बरोबरी कोणाला जमणार ना. कारण अरे नाद करायचा नाही र पाटलांचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही र पाटलांचा, नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही रे पाटलांचा, नाद करायचा नाही.
म्हणून आजच्या दिवशी एकवीस फेब्रुवारी म्हणजे आपल्या साहेबांचा वाढदिवस आहे दादा. म्हणून उदंड आयुष्य लाभो हीच मनात आमुच्या इच्छा. साहेबांना उदंड आयुष्य लाभो हीच मनात आमुच्या इच्छा. भास्करराव पेरे पाटलांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. संघर्षातून सुरुवात केली, गुढी विजयाची रोविली, विकासाची काम केली, मन जनतेची जिंकली. अरे जगात डंका गाजो हीच मनात आमुच्या इच्छा, जगात डंका गाजो हीच मनात आमुच्या इच्छा. पेरे पाटलांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, पेरे पाटलांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
पेरे पाटलांना वाढदिवसाच्या कोटी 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 शुभेच्छा.
कोटी कोटी शुभेच्छा.
आ हो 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 हो. आणि दुसरं गोष्ट म्हणजे बुरगुंडा म्हणजे काय, तर ज्ञान होईल महाराज म्हणतात. म्हणून अशी ज्ञानवान मुलं आपल्या पोटी जन्माला आली पाहिजे दादांनो. अशी गुणवान पोटी मुलं जन्माला आली पाहिजे तर आपल्या पिढीचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मग प्रश्न पडेल, हा ज्ञान नावाचा गुण नावाचा बुरगुंडा कोणाच्या पोटी जन्माला आला? तर महाराज म्हणतात हाच ज्ञान नावाचा बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या पोटी जन्माला आला. हाच बुरगुंडा देहूच्या कनकाई आणि बोलोबा यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. आणि हाच बुरगुंडा राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. अरे काय केलं या बुरगुंड्यानं ऐका. अरे न कधी घडला नाही इथून पुढे घडेल, न भूतो न भविष्यती असा इतिहास ज्या राजानं घडवला मायबाप. म्हणून महाराज म्हणतात असा राजा अशी मुलं पोटी जन्माला आली पाहिजे. त्यासाठी मुलांना संस्कार देणं गरजेचं आहे दादा. कारण आजकाल आजकाल आईचे दिवस गेले फॅशनमध्ये, बापाचे दिवस गेले व्यसनामध्ये, मग मुलांना संस्कार लावणार कोण दादांनो? म्हणून ही एक काळाची गरज आहे आणि तुमच्या आमच्यावर पडलेली एक महत्त्वाची जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकानं चोखपणे निभावली पाहिजे दादांनो. मुलांवर संस्कार करा. कारण हम्म, आजकालची तरुण मुलं पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षाची मुलगी ज्या वेळेला व्यसन करतात ना मायबाप, त्यावेळेला त्यांच्याकडे बघून वाईट वाटतं. सोळा वर्षाचा पोरग गुटखा खाते, सतरा वर्षाचा पोरग तंबाखू खाते, अठरा वर्षाचा पोरग सिगरेट ओढते, एकोणीस वर्षाचा पोरग दारू पिते दादांनो. अरे आणखी त्यांच्या तोंडावर मिशी सुद्धा उगवली नाही. अशी मुलं ज्या वेळेला व्यसन करतात वाईट वाटतं दादांनो. पण आजच्या काळामध्ये ज्याला आपण व्यसन म्हणतो ती लोकांची आज फॅशन झाली दादांनो. आणि त्या व्यसनामध्ये सुद्धा एक स्टँडर्डपणा आला. कारण गरीबाचा पेला, गरीबाचा माणूस पेला तर लोक म्हणतात तो बेवडा आहे. पण श्रीमंताच्या माणसानं जर पेली तर लोक म्हणतात स्टँडर्ड आहे तो, वाईन पितो, रम पितो, व्हिस्की पितोय तो, स्टँडर्डपणा आला. ऊची लोक ऊची पसंत, त्याला नाव सुद्धा टॅगलाईन काय दिली बघा हरी, ऊची लोक ऊची पसंत म्हणजे मोठ्या माणसाचं खाद्य काय गुटखा, लाजा वाटलं पाहिजे काही पण. म्हणून दादांनो दारू गांजा मत पिऊ यारो, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. म्हणून कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे खायचंय ना, अरे तंबाखू कसली खाताय, अरे गुटखा कसला खाताय, काजू खा, बदाम खा. लोक म्हणतात परवडत नाही, सातशे रुपये किलो काजू परवडत नाही, आठशे रुपये किलो बदाम आहे. भल्या माणसा, तुला पंचवीस हजार रुपये किलोचा गुटखा परवडतो, तुला तीस हजार रुपये किलोची विमलपुडी खायला परवडते, सातशे रुपयाचा काजू परवडत नाही, आठशे रुपयाचा बदाम परवडत नाही. पण नाही खाणार महाराज, सातशे रुपयाचा काजू खाणार नाही, आठशे रुपये किलोचा बदाम खाणार नाही, मग पंचवीस हजार रुपये किलोचा गु खाईल.
मी काही वाईट सांगत नाही, त्याचं नावच काय पोरांनो ऐका, त्याचं नाव काय आहे? गु ट खा. काय नाव आहे पोरांनो? गु. हा, हुशार आहेत पोरं. फक्त खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला टक काढा, काय होतंय रे? खुशाल खा म्हणाव, पुडीमध्ये फिल्टर होऊन आलाय. अरे येडी हळद, काय खाऊ याचं भान नाही. अरे एकीकडे यान चंद्रावर गेलो दादा, एकीकडे या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली. अरे नासाला सुद्धा हादरा बसला की भारत भारत हे करू शकतो. एकीकडे आमचं यान चंद्रावर गेलं आणि एकीकडे आमच्या तरुणांना काय खावं आणि काय प्यावं याचं भान सुद्धा राहिलं नाही. म्हणून दादांनो सुधरा, सुधरा गड्यांनो. फाईव्ह जीचा काळ आहे, सेवन जीच्या शोधामध्ये चाललंय सगळं. यायचा काळ आहे दादांनो. हो, बदललं पाहिजे दादांनो, बदललं. अरे इथं कष्ट करा, कष्टकरी उपाशी मरतोय, बोंबलत फिरणारा कुठं आयुष्यमध्ये राहणार आहे? म्हणून सुधारलं पाहिजे दादांनो. वेळ आली बदलायची. म्हणून अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा. अरे आ दारू आता पेला सकाळी उतरल, सकाळी पेला संध्याकाळी उतरल. अरे त्यात नशाच काय, काय नशा आहे त्याच्यामध्ये? माणसानं नशा अशी केली पाहिजे, ऐका, माणसानं नशा अशी केली पाहिजे, एकदा टाकली की पुन्हा उतरली नाही पाहिजे, रिझर्व नाही लागला पाहिजे तिचा. मग अशी कोणती नशा आहे का? अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, अरे तेरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून ऐक मरदार, अरे दारू पिऊन फिरशील या रस्त्यावर कुठे बी मरशील, या रस्त्यावर कुठे बी मरशील, या रस्त्यावर कुठे बी मरशील.
दारू पिऊन फिरशील, दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
दारूच्या नादी लागून, अरे दारूच्या बाटल्या विकणाऱ्यांनी घर बांधली, आज फॉर्च्युनर मध्ये फिरतोय, त्याचे बायका लेकर I T मध्ये चालतायत दादांनो. पण तीच बाटली रिकाम्या करणाऱ्यांनी आपली घरं विकली, आपली शेत जमीन विकली दादांनो, बायका लेकर भिकेला लावली दादांनो. म्हणून दारूच्या नादी लागून गुणवान झाले अवगुण,
गुणवान झाले अवगुण, गुणवान झाले अवगुण,
सर्व काम धंदा त्यागुण, पोट भरती भीक मागून.
सर्व भरती भीक मागून, पोट भरती भीक मागून,
हिच्या नादान हिच्या नादान नादान हिच्या नादान, अरे बरबाद होशील.
या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर नसावर मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
आहा. तुला म्हणतील लेकर बाळ. दारू पिणाऱ्या माणसाला गावात किंमत नसते, दारू पिणाऱ्या माणसाला घरात किंमत नसते, त्याला समाजात किंमत नसते. अरे समाजात तर सोडा, ते पोटचं पोरग आपल्या दारुड्या बापाला म्हणतंय, ए बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी? तुला म्हणतील लेकर बाळ, बाप नव्हे आमुचा काळ बाप.
हे बापन हे मुसा काळ, बापन हे मुसा काळ.
अरे दारू न होईल वाटुळ, कुठं करशील तोंड हे काळ.
हे कुठं करशील तोंड हे काळ, कुठं करशील तोंड हे काळ.
हिच्या अति पिऊन अति पिऊन पिऊन अति पिऊन अरबाजी तू हरशील या रस्त्यावर आहा, या रस्त्यावर.
मरशील र, कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
आमुच्या गावात प्रकार झाला. आमच्या गावातली एक गोष्ट आहे दादा, आमुच्या गावात प्रकार झाला. एक दारुड्या भलती प्याला, रातभर गोंधळ त्यानं केला आणि पाच वाजता सकाळी मेला. आहा,
पाच वाजता सकाळी मेला, पाच वाजता सकाळी मेला.
अति पिऊन अति पिऊन पिऊन अति पिऊन अर बरबाद होशील या रस्त्यावर आहा, या रस्त्यावर.
मरशील र, या रस्त्यावर.
म्हणून दादांनो, व्यसन ही लोकांची फॅशन आली, म्हणून दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली या अशी. बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली या अशी. आहा,
हे दुनिया बिघडून गेली कशी दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा फॅशन आली अशी.
नाही होटावर ठेवली मिशिर दादा फॅशन आली या अशी. होटावर ठेवली मिशिर दादा फॅशन आली या अशी.
हे दुनिया बिघडून गेली कशी दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा फॅशन आली अशी.
सासू सासऱ्याचा ठेवी ना मान, कसं विसरून गेलं या भान. सासू सासऱ्याचा ठेवी ना मान, कशी विसरून गेली या भान. बायको नांदना नवऱ्या पाशी र दादा फॅशन आली अशी. नांदना नवऱ्या पाशी र दादा फॅशन आली अशी.
अशी दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा फॅशन आली अशी.
आई बापाची नाही किव सदा मोबाईल मध्ये सजीव.
आई बापाचे नाही किव सदा मोबाईल मध्येच जीव.
आई बापाची नाही किव सदा मोबाईल मध्ये सजीव. व्हॉट्सअप फेसबुक न केली काशीर दादा फॅशन आली अशी. केली कशीर दादा फॅशन.
ए दुनिया बिघडून गेली कशी दादा फॅशन आली अशी.
दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
लग्नासाठी पोरगी मिळना. आजच्या काळामध्ये लग्नासाठी पोरगीच भेटना दादांनो. हा एक जागतिक लेवलची समस्या निर्माण झाली आहे. कारण ज्यावेळी मुलगी मिळत होते, ज्यावेळी मुले जास्त झालत्या, त्यावेळी काही लोकांनी दोन दोन लग्न केली, काहींना तीन तीन लग्न केले दादांनो, काही काहींना चार चार बायका केल्या. आणि पैशाच्या हव्यासापोटी हुंड्यासाठी त्या मुलीला जाळून मारण्यात आलं. काहींना त्या मुलींना विहिरीमध्ये ढकलून दिलं दादांनो, ते पाप थोपावलं गेलं. आणि आज त्याचे परिणाम आपण भोगतोय, मुलगीच मिळाना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांनी मुलींना गर्भामध्ये मारलं, स्त्रीभ्रूण हत्येचं प्रमाण वाढलं गेलं दादांनो. म्हणून आज आपल्या लेकरांसाठी लग्नासाठी मुली भेटना दादांनो. लग्नासाठी पोरगी मिळना, पोरांची लग्न जुळना, लग्नासाठी पोरगी मिळना, या पोरांची लग्न जुळना. अरे काय आलं पोरांच्या नशिबी र दादा फॅशन आली अशी, काय केली कशी र दादा फॅशन आली अशी.
हे दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली.
दादांनो, पोरगी शिकली प्रगती झाली. आजच्या काळामध्ये मुलगी शिकली दादांनो, मुलीला लोकशाहीने एवढं स्वातंत्र्य दिलं, त्या स्वातंत्र्याच्या जीवावर मुलींनी डॉक्टर झाल्या, काही इंजिनियर झाल्या, काही वकील, काही मुली पायलट झाल्या, काही लोक काही मुली नगरसेविका झाल्या, काही शिक्षिका झाल्या, तर काही राष्ट्रपती झाल्या दादांनो. पण काही मुलींनी त्याच लोकशाहीचा गैरवापर घेतला, त्या स्वातंत्र्याचा गैरवापर घेऊन आपल्या आईवडिलांच्या तोंडाला काळीमा फासली दादांनो. म्हणून म्हणून माझ्या मुलींना, माझ्या दादांना विनंती दादांनो, लग्न आपल्या आईवडिलांच्या पसंतीनं करा. कारण एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकेल, एक वेळ आपली चॉईस चुकीची ठरू शकते, कारण पण आपल्या आईवडिलांची चॉईस चुकीची ठरणार नाही. कारण आपल्या बापाला कोणी जर पेन मागितला ना खिशाचा, तर तो बाप तो खिशाचा पेन समोरच्या व्यक्तीच्या हातामध्ये देण्याकरता दहा वेळेस विचार करतो दादांनो. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे पाच रुपयाचा पेन जर बाप दुसऱ्याच्या हातामध्ये देताना जर विचार करत असेल, तर आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना किती वेळा विचार करत असेल याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. मुलगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. मुलगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली, आणि तिच्या बापाने घेतली फाशी र दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली.
हे दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
या कलियुगाची कथा काय सांगू तुम्हा पुढे व्यथा, या कलियुगाची कथा काय सांगू तुम्हा पुढे व्यथा. शब्द नाही गोविंदा पाशी र दादा फॅशन आली अशी.
हे दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
म्हणून दादांनो कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईवडिलांची सेवा करा, जन्मदात्या माता पित्याला सांभाळा. आणि महिलांना विनंती, माझ्या ताईंना विनंती, सासू सासऱ्यांना सांभाळा, त्यांची सेवा करा. कारण प्रत्येक मुलीला वाटतं आपल्या आईवडिलांना आपल्या भावानं आपल्या भाई भाऊजाईनं सांभाळलं पाहिजे, आपल्या आईवडिलांचं भाऊजाईनं ऐकलं पाहिजे. त्या अगोदर तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांचं ऐकावं लागेल, बरोबर आहे? मान्य आहे मला, कधी नवरा तुमचा मिळा मनासारखा वागत नसेल, सासू सासरे तुमच्या मनासारखे तुम्हाला मिळाले नसतील, मान्य आहे. पण एक गोष्ट सांगा, सासू सासरे तुमच्या मनासारखे भेटावे हे जरी तुमच्या हातात नसेल, नवरा तुमच्या मनासारखाच वागला पाहिजे हे जरी तुमच्या हातामध्ये नसेल दादांनो, परंतु त्यांना समजून घेऊन त्यांना समजून घेणं तुमच्या हातामध्ये. एक ना एक दिवस नक्कीच बदलतील, एक ना एक दिवस तुमचा दिवस येईल. फक्त धैर्य ठेवलं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. आईवडिलांची सेवा करा, त्यांना सांभाळा, कारण आईवडिलांच्या पायापाशी स्वर्ग असतो दादांनो. वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? अरे कोटी रुपये आले ना तुमच्याकडं दादांनो, कोटी रुपयाच्या जीवावर तुम्ही गाडी, बंगला सगळं काही मिळू शकता, पण आईवडिलांची माया नाही मिळू शकत. वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? अरे सब कुछ मिलता है यहाँ, लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन माँ नहीं. एकदा आई निघून गेली दादांनो, मायेचा सागर आटून गेला, बाप निघून गेला, प्रेमाचा सागर आटून गेला. अरे कोण कोणाचं असतं दादांनो? ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला परत दिसेल, परंतु मातीमध्ये गेलेले मायबाप तुम्हाला परत भेटायला पाहायला मिळणार नाही. म्हणून जिवंतपणे त्या माते पित्याची सेवा करा. बस एवढंच माझं सांगणं आहे. परत एकदा मला या ठिकाणी आमंत्रित केलं म्हणून परत एकदा तुमच्या सर्वांचं दर्शन घेतो. परत एकदा आदर्श सरपंच या पाटोद्या गावचे शिल्पकार आमचे, त्यांना हरिभक्त म्हटलं तरी का वावगं ठरणार नाही, कारण सात्विक विचाराची माणसं जगावर राज्य करू शकतात दादांनो. आणि त्यांच्याकडे बघून मी एक गोष्ट शिकलो बरं का, एक गोष्ट शिकलो मी. आल्या आल्यानंतर मला मी साहेब जेवायला बसले होते, मला म्हटले महाराज या जेवायला. कुठं बसले होते? आपल्या ग्रामपंचायतच आणि या ठिकाणी जेवायला बसले होते, खाली जेवायला बसले होते, सतरंजी सुद्धा नव्हती, सर्व लोक सतरंजीवर बसले होते, पण आमचे साहेब खाली बसले होते. मी आल्याला म्हटलं साहेब चटई तरी घ्यायची बसायला, म्हटले ओके म्हणले. मी फक्त एक गोष्ट यांच्याकडून शिकलो की माणसाची राहणीमान साधी पाहिजे, विचार स्टँडर्ड पाहिजेत.
जगावर राज्य करतो माणूस, जगावर. विचार स्टँडर्ड आहे साहेबांचे, राहणीमान एकदम साधी आणि हरिभक्त साहेब, सात्विक विचाराचे साहेब आहेत. म्हणून परत एकदा आमच्या माननीय भास्करराव पेरे पाटलांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य मिळू दे आणि या उदंड आयुष्यातून साहेबांच्या हातून लाखो गावांची सेवा घडू द्या, तुमच्याच गावाची नाही, कारण इतर गावाला सुद्धा साहेबांसारख्या सरपंचांची मार्गदर्शनाची नेतृत्वाची गरज आहे आणि असं खंबीर नेतृत्व संपूर्ण जगाला लाभो अशी मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. फक्त दोन मिनिटं सर्वांनी भजन करायचं आहे. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा.